नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, राजस्थानमध्ये मशहूर बांधणी साड्या बनवल्या जातात. प्रत्येक बांधणी साड्यांवर बांधणी प्रिंट डिझाईन आपल्याला पाहायला मिळते, पण प्रत्येक साडीवर ब्लाऊज शिवून न घेता तुम्ही असे फॅशनमध्ये असणारे बांधणी ब्लाऊज रेडीमेड घेऊ शकता. तर पाहूया त्या बांधणी ब्लाऊजचे नवीन आणि लेटेस्ट डिझाईन. सध्या असे बांधणी प्रिंट ब्लाऊज तुम्हाला रेडीमेड शंभर ते दीडशे रुपयामध्ये मिळत आहेत. हे ब्लाऊज घातल्यानंतर एकदम क्लासी दिसते. जर तुम्हाला स्टायलिश ब्लाऊज हवे असतील तर तुम्ही ब्लाऊजला स्लीवलेसमध्ये वर्क असणारे ब्लाऊज घेऊ शकता. जर तुम्हाला स्लीवलेस ब्लाऊज हवे असतील तर तुम्ही या पॅटर्नचे बांधणी ब्लाऊज घेऊ शकता. मैत्रिणींनो, हे बांधणी ब्लाऊज तुमच्या कोणत्याही प्लेन साडीवर खूपच शोभून दिसतात. जर तुम्हाला या हे ब्लाऊज घ्यायचे असतील तर तुम्ही शंभर ते दीडशे रुपयामध्ये कापड दुकानामध्ये घेऊ शकता. सध्या असे नवीन पॅटर्नचे बांधणी ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. तुम्ही थ्री फोर्थ स्लीव्जमधील प्लेन साडीवर ब्लाऊज वेअर केले तर अगदी शोभून दिसते. जर तुम्हाला स्टायलिश लुक करायचा असेल तर तुम्ही असे फ्रिल बांधणी ब्लाऊज घेऊ शकता. या फ्रिलमुळे तुमचा लुक हा एकदम फॅन्सी दिसेल. तुमच्या कोणत्याही साडीवर मॅच होण्यासाठी तुम्ही रेड कलर, ब्ल्यू कलर किंवा ग्रीन कलरमध्ये बांधणी ब्लाऊज घेऊ शकता. तर तुम्हाला हे ब्लाऊज आवडले असतील तर तुम्हीसुद्धा नक्की घेऊ शकता. मैत्रिणींनो, यामध्ये तुम्हाला हवे त्या कलरमध्ये हे ब्लाऊज मिळत आहेत. सध्या असे व्ही नेकमधील बांधणी ब्लाऊजसुद्धा खूपच फॅशनमध्ये आहे. तुम्ही पाहू शकता, बांधणी ब्लाऊज घातल्यानंतर खूपच शोभून दिसत आहेत. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. ब्लाऊज आवडले असतील तर व्हिडिओला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.